ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त तीन जानेवारी रोजी भव्य रक्तदान शिबिर संपन्न. लोणंद शहरामध्ये तीन जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्त श्री महालक्ष्मी मंदिर लोणंद येथे उद्घाटन नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सीमा खरात यांच्या शुभ हस्ते उपनगराध्यक्ष रवींद्र क्षीरसागर यांच्या अध्यक्षतेखाली रक्तदान शिबिर संपन्न झाले. यावेळी प्रत्येक रक्तदात्यास आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. कार्यक्रमात सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. Khabar gavakdchi रिपोर्टर दिलीप वाघमारे, लोणंद.
ठिकाणी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या एकशे चौऱ्याण्णव्या जयंतीनिमित्त ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराचं उद्घाटन या ठिकाणी लोणंद नगरीच्या नगराध्यक्षा सन्माननीय सीमाताई वैभव खरात यांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. या अशा प्रकारचा उपक्रम दरवर्षी आम्ही घेत असतो. या गेल्या वर्षी दोनशे चौऱ्याण्णव लोकांनी या ठिकाणी रक्तदान केलं होतं. या ठिकाणी नक्कीच विक्रमी आकडा करण्याचं नियोजन या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. मी प्रथमतः सर्व बांधवांना या ठिकाणी आवाहन करतो की आज दिवसभर सायंकाळी चार वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी या ठिकाणी यावं. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, सर्वांनी रक्तदान करावं ही विनंती करतो आणि सर्वांचं या ठिकाणी आभार मानतो की आपण नगरपंचायतचं च्या वतीनं आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज, ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यासाठी मंजुरी मिळाल्याबद्दल मी सर्व न नगरसेवक, या नगरीचे नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष यांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो. आणि सायंकाळी ठीक पाच वाजता कोल्हापूर येथील लेझिम मंडळ मर्दानी खेळ यांचा या ठिकाणी मिरवणुकीचा कार्यक्रम तसेच देखावा या ठिकाणी होणार आहे. यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं सर्वांना आवाहन करतो.
दाजी बोला दोन शब्द.